मागील 10-15 दिवसापासून आम्ही चारही उमेदवार नगिनाबाग प्रभागामध्ये फिरतो आहे आणि सर्वात महत्त्वाची समस्या इथे पाण्याची आहे. मोठमोठा खर्च करून टाक्या बांधून लोकांच्या घरापर्यंत पाईपलाईन आणल्या गेलेली आहे, पण बऱ्याचशा लोकांकडे अजून एक थेंबसुद्धा पाणी आलेला नाही. आजही अशा ठिकाणी टँकरनी पाणी पुरवठा होतो आणि विशेष महत्त्वाची बाब म्हणजे थेंबही पाण्याचा येत नाही, तरी मात्र बिलं महानगरपालिकेला ते भरावे लागत आहे आणि त्यामुळे लोकांना याचा खूप मोठा त्रास होत आहे. त्याचबरोबर आम्ही या जगन्नाथ बाबा नगरमध्ये, नीरज कॉलनीमध्ये, सिस्टर कॉलनीमध्ये फिरताना आम्हाला एक गोष्ट पुन्हा लक्षात आली की बरेचसे ओपन स्पेस, 90% ओपन स्पेसमध्ये कचरा आहे, काडी आहे, आपण समोरही बघू शकता आणि त्यामुळे तिथे सापांचा वगैरे उपद्रव लोकांना जाणवतो आहे. आणि आम्ही निवडून आल्यानंतर मात्र हे सारे महानगरपालिकेमध्ये काँग्रेसची सत्ता बसली तर या पायाभूत सुविधा ज्या आहे त्या सर्व सुविधा आम्ही जनतेपर्यंत पोहोचवण्याचा कसोशीने प्रयत्न करू.
मी स्वप्नील रमेश कांबळे, नगिनाबाग प्रभाग क्रमांक 9 मधून काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार ड गटातून उभा आहे मी. आणि मी मागील 2 वर्षापासून सतत या नगिनाबाग प्रभागामध्ये काम करून राहिलो आहे. लोकांची एकच समस्या आहे की पाणी येत नाही, नळ येत नाही. तर मी कंटिन्यू रोज त्यांना 2 ते 3 टँकर महानगरपालिकेच्या मार्फत मी रोज बोलवून देतो. तो नाली असो की गटर असो, मी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला बोलवून त्यांची स्वच्छता निर्माण करतो. स्वच्छता निर्माण करताना असं लक्षात येते की आपले मागील नगरसेवकांच्या त्यांनी आपल्या पावरनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना रोज दबाव टाकतो. अशा वेळेस माझं काम होत नाही. या सर्व लोकांची समस्यासाठी, या लोकांच्या साथसाठी मी या महानगरपालिकेच्या रिंगणात उतरलो आहे आणि मी नक्कीच असं काही करेल की मी आपल्या नागरिकांच्या साथीनुसार मी त्यांची समस्या सॉल्व्ह.
नमस्कार, मी दीक्षा सातपुते, AC महिला राखीवमधनं नगिनाबाग प्रभाग क्रमांक 9 मध्ये काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवार आहे. नगिनाबाग प्रभागामध्ये खूप काही समस्या आहे. या समस्यामध्ये सर्वात मोठी समस्या म्हणजे या प्रभागामध्ये जे काही ओपन स्पेस आहे ते ओपन स्पेस पूर्णपणे सौंदर्यीकरण झालेले नाही. या धकाधकीच्या जीवनामध्ये लोकांना फिरण्यासाठी आणि मोकळा श्वास घेण्यासाठी कुठेही जागा शिल्लक राहिलेली नाही. जे काही आपले मागील नगरसेवक होते त्यांनी या प्रश्नाकडे अजिबात लक्ष दिलेले नाही. त्याचसोबत रस्ते आहे, रस्त्यावर प्रचंड खड्डे आहेत. हेच समजत नाही की रस्त्यामध्ये खड्डे आहेत की खड्ड्यामध्ये रस्ता आहे. तो एक प्रश्न आहे. नालीचा प्रश्न आहे. गेल्या 2-4 महिन्यापासून आम्ही जे प्रभागामध्ये फिरत आहे, प्रभागाचा जो आम्ही सर्वे करत आहे, कुठे काय समस्या आहे, त्यामध्ये 90% असं आम्हाला निदर्शनात आलं की नाल्या तुडुंब भरल्यात, काय काय नाल्या अक्षरशः पडल्या आहेत, पण 4 पैकी एकही नगरसेवकाने या प्रभागामध्ये लक्ष दिलेलं नाही. त्यांनी विकास केला आहे, पण त्यांनी स्वतःच्या संपत्तीचा स्वतःचा विकास केलेला आहे. त्यांनी लोकांकडे अजिबात लक्ष दिलेले नाही.
नमस्ते, मी वैशाली महाडोळे. मी आता इथे नगिनाबाग वार्ड क्रमांक 9 मध्ये उमेदवार म्हणून उभी राहिली आहे. तर आता समस्या तर भरपूर आहेत लोकांच्या, तर त्या आम्ही पूर्णपणे पार करू. ओपन स्पेस जिथे जिथे आहे तिथे आम्ही सौंदर्यीकरण करू, सगळं करण्याचा प्रयत्न करू, पूर्णपणे पार पाडू आमचे कामे.